नमस्कार, JeevanYatri या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण या संगमेश्वर तालुक्यातल्या अंगवलीच्या जवळ लिंगाचा जो डोंगर असं म्हटलं जातं त्या लिंगाच्या डोंगराच्या इथं आपण आलेलो आहेत आणि लिंगाच्या डोंगराचा जो मेन स्पॉट आहे तिथं आपण आहोत. समोर मंदार चौगुले इथं बसलेले आहेत. इथून जो लिंगाचा डोंगर म्हणतात ते नाव ज्याच्यावरून पडलं आहे तो लिंगाचं स्थान हा मंदार जिथं बसलेला आहे तिथं आत आहे. मी आता आपल्याला ते ते स्थान दाखवणार आहेत. हे आमचे मित्र दिनकरराव चौगुले पण इथं उभे आहेत. हे बघा, खाली हा असा प्रचंड असा डोंगरानं झाडीनं आणि निसर्ग नटलेला आपल्याला दिसतोय. इथं प्रचंड असे हे मार्लेश्वरच्या वरच्या बाजूला असणारा धबधबा, तिथं खाली लांब खाली इथं मार्लेश्वर आहे आणि हे सगळे असे डोंगर आपल्याला दिसत आहेत. पुन्हा एकदा आपण आपण जायचं आहे की लिंगाचा जे महात्म्य किंवा या ज्या या डोंगराला नाव पडलं ते मूळ ठिकाण किंवा ते ठिकाण कोणतं, तर ते ठिकाण मी आपल्याला आता दाखवतोय. हे बघा, तर या ठिकाणी ह्या अशा पद्धतीनं हे जे लिंगाचं जे देवस्थान असं संबोधलं जातं किंवा म्हटलं जातं, ह्या दोन्ही डोंगराच्या ह्या खडकाच्या मध्ये आरपार असं हे आपल्याला पलीकडच्या बाजूनं दिसतंय, अलीकडून पलीकडं असं दिसतंय. हे आरपार असं हा प्रकाश दिसतोय किंवा मूर्ती सदृश्य असा जो भाग दिसतोय. ह्या स्थानाला प्रत्यक्षात इथं खरं म्हणजे मूर्ती बिर्ती अशी काही दिसत नाही, पण हे जे स्थान आहे ते लिंगाचं स्थान म्हणून असं संबोधलं जातं किंवा ओळखलं जातं. पण ह्याचं वैशिष्ट्य एक असं आश्चर्यकारक आहे. प्रचंड मोठा खडक वर आहे आणि मध्ये आरपार असं हे इकडून तिकडं आपल्याला हे दिसतंय. अलीकडून म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडं किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडं असा जो सगळा भाग दिसतो. आणि हे काय कुणीतरी असं कोरलेला सारखा जो भाग आहे, हा जो भाग आहे, हे जे स्थान आहे हे लिंगाचं स्थान म्हणून ओळखलं जातं आणि याच्यावरूनच या डोंगराला लिंगाचा डोंगर म्हणून ह्याचं हा प्रसिद्ध आहे. आता आपण हां नाही हां मग मूर्ती सदृश्यच आहे हे. मूर्ती सदृश्य, इथं मूर्ती कुठं अस्तित्वात नाही आहे, पण इथं हे लिंगाचं स्थान असं या परिसरातला किंवा ह्या सगळ्या भागामधले लोक हे लिंगाचं स्थान आहे असं म्हणून ओळखलं जातं. हे अशा पद्धतीचं आहे, गुहे टाईप आहे आणि वर प्रचंड मोठा खडक आहे आणि त्या दोन्ही बाजूला इथून आरपार असा एक होल म्हणा किंवा आरपार असं इकडून तिकडं दिसतंय. हा पलीकडच्या बाजूला मार्लेश्वरचा डोंगर दिसतो. इकडे ह्या प्रचंड पर्वताच्या ड डोंगर पर्वत दिसतोय. सह्याद्रीचा हा प्रचंड उंचच्या उंच असा भाग आहे. याच्याच पलीकडच्या बाजूला सांगली जिल्ह्याची हद्द चालू होते असं म्हणतात. हा इथं परत एकदा आपल्याला हा दिसतो पर्वत. आणि इथून ही अशी अवघड वाट आहे, तीव्र उताराचा हा डोंगर आहे असा. इथून जर पाय घसरून असं पडला बिडला ती रानकेळ ह्याला चवई असं म्हणतात. हे पडलं तर कुठं आपण सापडू स्वतःला आवरू असं सा अशी परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीनं हा पुन्हा एकदा आपण ह्या लिंगाच्या डोंगराचा व्हिडिओ आणि याचं हे स्थान आपल्याला बघायला मिळालं. मंदार चौगुले यांच्यामुळे हे आम्हाला हा आनंद घेता आला. हा पुन्हा एकदा बघा, लिंगाचा मुख्य डोंगर आहे, याच्या खाली हे स्थान तुम्हाला मी आता जे दाखवलं ते ह्याच डोंगराच्या ह्याच खडकाच्या खाली आहे हे स्थान. पुन्हा एकदा बघा, आता थोडंसं पावसानं उघडीपणे धुक्यानं पण जरा थोडीशी साथ केलेली आहे, धुकं कमी झालेलं आहे. हा सगळा मारळमधनं येणारा हा जो मार्ग या मार्लेश्वराकडे येणारा मार्ग आहे, हा सगळा मार्ग आपल्याला दिसतोय. आनंद आणि मजा लुटायची निसर्गाची, तर खरोखर इथं हे हौशी ट्रेक करणारांनी इथं खूप मजा त्यांना ते घेऊ शकतात किंवा ट्रेक करू शकतात स्वतःची काळजी घेत घेत. हे बघा, मार्लेश्वरचं मंदिर दिसतंय. मार्लेश्वरच्या मंदिराकडे येताना ज्या सगळ्या स्टॉलधारक जे आहेत त्यांच्या सगळ्या रांगी येत असे एक अशी लाईन दिसते. पुन्हा एकदा हा मार्लेश्वराचा डोंगर, पुन्हा एकदा मार्लेश्वराकडे येणारा मारळकडून येणारा मार्ग आणि पुन्हा एकदा ही अंगवली आणि अंगवलीचा परिसर. धन्यवाद सर्वांनी आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद. पुन्हा एका नव्या व्हिडिओ व्हिडिओसाठी आपण पुन्हा थांबूया.